नमस्कार मित्रांनो, मोबाईल नंबर चुकला, आधार नंबर चुकला किंवा डॉक्युमेंट अपलोड करताना चुकलं आहे तर ते कसं नीट करायचं किंवा ते कसं रिकरेक्ट करायचं, तुम्हाला मोबाईलहून करता येतं, लॅपटॉपहून येतं, कुठे जायला लागेल तुम्हाला, तर नेमकं प्रोसेस काय आहे का ते तुम्हाला करता येणार नाही, तुमचा अर्ज बाद होणार आहे, याविषयी आजच्या व्हिडिओमध्ये आपण अपडेट बघणार आहेत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल करून घ्या, असंच नवीन काय अपडेट आलं तर तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आपण प्रयत्न करत असतो. तर काय होतं आहे की भरपूर सारे शेतकरी ज्यावेळेस फॉर्म भरत असते त्यावेळेस त्यांच्याकडून चुकून नंबर चुकला जातो किंवा दुसरा नंबर जातो किंवा एखादा त्यांचा बंद पडका नंबर असतो तो जातो किंवा त्यांनी ज्यावेळेस फॉर्म भरलेला आहे त्यावेळेस त्यांचा नंबर दुसरा असतो आणि आता त्यांनी बदललेला असतो. काही वेळेस तर शेतकऱ्यांचं काय झालेलं आहे, त्या ठिकाणी आधार कार्ड चुकलेलं आहे किंवा आधार नंबर चुकलेला आहे आणि काही शेतकऱ्यांचं काय झालेलं आहे की आधार कार्डवर वेगळं नाव असतं आणि त्या ठिकाणी त्यांच्या सातबारावरती वेगळं नाव असतं, त्या कारणामुळे त्यांचं वेगवेगळं नाव असल्या कारणामुळे देखील त्या ठिकाणी त्यांचं फॉर्म भरते वेळेस चुकलेलं असतं. मग त्यांनी काय करायचं असे भरपूर सारे प्रश्न विचारले होते, त्यानुसार आपण बघूयात. तर तुम्हाला सर्वप्रथम काय करायचं आहे, जर तुमचं आधारवरील नाव वेगळं असेल आणि सातबारावरील नाव वेगळं असेल तर तुम्हाला आधार कार्ड अपडेट करून घ्यायचं आहे. जे काही सातबारा नाव आहे तेच तुम्हाला आधार कार्डवरती देखील करायचं आहे, कारण आधारवरील नाव वेगळं आणि सातबारावरील नाव वेगळं असेल तर त्या ठिकाणी शेतकरी हे ग्राह्य धरला जात नाही, शेतकरी वेगळा आहे असं त्या ठिकाणी ते संबोधित केलं जातं. त्यामुळे तुम्हाला काय करायचं आहे, आधार कार्ड अपडेट करायचं आहे आणि नंतर तुम्हाला त्या ठिकाणी फॉर्म देखील रिकरेक्ट करायचा आहे आणि भरून घ्यायचा आहे. तर हे फॉर्म जे काही आधार कार्ड चुकला असो, मोबाईल नंबर असो किंवा तुमचा त्या ठिकाणी नाव चुकलेलं असो किंवा तुमचं सातबारा डॉक्युमेंट वगैरे अपलोड करताना चुकलेले असतो, तर हे रिकरेक्ट कुठं करायचं हे तुम्ही MSCBच्या ऑफिसला देखील जाऊन त्या ठिकाणी तुम्ही करू शकता. तर तुम्हाला काय करायचं, सिंपल एक अर्ज लिहून द्यायचा आहे. अर्ज दिल्यानंतर तुमचा नेमकं कोणता डॉक्युमेंट चुकला आहे त्याची एक प्रिंट द्यायची आहे आणि हे तुम्हाला स्टॅपलर करून त्यांना देऊन टाकायचं आहे. आणि दिल्यानंतर तुमचं एक 8 ते 10 दिवसामध्ये ते जे काही नाव असेल ते किंवा जे काही तुमचं डॉक्युमेंट रिअपलोड काही असेल ते तुम्हाला रिकरेक्शन करून देतील आणि अशा प्रकारे तुम्हाला ते त्या ठिकाणी करून घ्यायचं आहे. जर तुमचं नाव वगैरे चुकलं असेल तर तुम्हाला 100% तसे ते करून घ्यायचं आहे. आणि जर तुमचा मोबाईल नंबर चुकला असेल, मोबाईल नंबर सगळ्यात महत्त्वाचा राहतो त्या ठिकाणी, मोबाईल नंबर देखील चुकला असेल तर जो काही चालू नंबर आहे याआधी सोलरला तो नंबर दिलेला नसावा तसा मोबाईल नंबर तुम्हाला घ्यायचा आहे आणि त्या ठिकाणी तिथे तुम्हाला द्यायचा आहे आणि त्यावर तुमचं त्या ठिकाणी ते अपडेट करतील. अपडेट केल्यानंतर जे काही इथून पुढचे SMS असतील किंवा जे काही तुमचं जे काही इथून पुढं सोलरचं अपडेट असेल ते त्या मोबाईल नंबरवरती तुम्हाला येत राहील. आणि असंच जर अपडेट बघायचं असेल तुम्हाला जर काही माहिती ही आवडली असेल चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट बॉक्समध्ये सांगा की तुम्हाला नेमकं काय प्रॉब्लेम आहे किंवा जर काही तुम्हाला या व्यतिरिक्त जर समस्या असतील कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता, त्याविषयी देखील आपण व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न हे करूयात. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.